हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी Poster Design शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला मी एक पेज घेतलंय, कोणतीही साईज घ्या तुम्ही पेजची. त्यानंतर एक बॅकग्राऊंड घ्यायचं आहे आपल्याला, व्हाईट कलरचं मी घेतलंय बघा. त्यानंतर त्याला नॉर्मली ब्लर करणार आहोत आपण. आता आपण टेक्स्ट टाकून घेणार आहोत. साईज बघा एवढी घेतली आहे मी. त्यानंतर प्रॉपर्टीजमधून आपण फॉन्ट टाकणार आहोत. DG font मी टाकलाय बघा, मी हा वापरणार आहे. तुम्ही कुठलाही फॉन्ट घ्या जो तुम्हाला आवडेल तो. नंतर जे आपलं टायटल आहे ते आपण टाईप करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे टाईप करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही कुठलाही फॉन्ट तुम्ही वापरू शकता. नंतर आपलं टायटल जे आहे आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर हे जे टेक्स्ट आहे ते मी आधीच बनवलेत, मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिले असतील. तर त्याच्यामध्ये हे आपण निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा हे आपण इकडे ड्रॅग करून घेणार आहोत. बघा व्यवस्थित ॲडजस्ट करायचे, सेट करायचे व्यवस्थित. आता हे टेक्स्ट टाकून घ्यायचंय. हा फॉन्ट वापरला मी बघा. आता आपण स्लोगन जे म्हणूया ते स्लोगन टाकून घेणार आहे. मधला जो गॅप आहे तो बघा असा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ॲक्शन बनवलेल्या आहेत त्या वापरल्या मी बघा, त्याच्याने मग ते व्यवस्थित सगळं क्लिअर झालंय. हे बघा, हे जे बोल्ड करणार आहे मी ते स्लोगन, ते थोडंसं बोल्ड दिसलं पाहिजे, म्हणजे की तो आपला मेन पॉइंट आहे की तो आपण बोल्ड करून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित अलाइन करून घेतलंय बघा. त्याच्यानंतर फोटो जो आहे श्रीकृष्णांचा तो आधीच मी PNG बनवून घेतला होता, तो आपण आता आपल्या डिझाईनवर ॲडजस्ट करून घेणार आहे.
जसं सूट होईल तसं आपण व्यवस्थित दुसरं टायटल वापरूया. हे पहिलं काय व्यवस्थित वाटलं नाही, तर आता आपण हे दुसरं वापरून बघूया हे कसं वाटतंय. साईज थोडी कमी करून घेतली आहे बघा मी याची, बघू शकता तुम्ही. नंतर आपण आता आपल्या टायटलला कलरिंग करणार आहे. कलरिंगचं तुम्हाला आधी सांगितलंय, पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितले की मोस्टली एक दोनच कलर आपण वापरायचे, जे की आता फोटो आपण डिझाईनमध्ये जे फोटोज असतात त्यातले कलर तुम्ही वापरले तरीही चालून जाते. तर मी आता आपली इमेज जी आहे त्यामधलेच एक दोन कलर वापरणार आहे. आपलं स्लोगन जे आहे त्याला पण थोडंसं हायलाईट करणार आहे आपण. त्याला बघा आता हा कलर वापरूया आपण, डिझाईनमधलाच आपला जो फोटो आहे त्यामधलाच हा मी कलर वापरलाय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गुगलवरून कलर पॅलेट घेऊन त्यातलाही कलर तुम्ही वापरू शकता. बघा मी असं कलरिंग केलंय, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपला जो फोटो आहे तो थोडासा क्लिअर दिसावा म्हणून आपण फिल्टर करणार आहोत, त्याला नॉईज रिडक्शन करायचंय. एक्सपोजर थोडा वाढवलाय, कॉन्ट्रास्ट थोडा वाढवलाय बघा मी. त्यानंतर थोडासा क्लिअर केला, क्लिअरिटी वाढवली, टेक्स्चर वाढवलंय त्याचं, जेणे की फोटो आपला चांगला दिसेल. बघू शकता तुम्ही पहिला फोटो आणि हा याच्यामध्ये फरक कसा झालाय तो. आता जे आपण स्लोगन घेतलंय त्याला आपण थोडंसं बॅकग्राऊंडमध्ये जे आहे ते मर्ज करणार आहे. खाली घ्यायची आहे बॅकग्राऊंडची, आपण जो घेतला बॅकग्राऊंड व्हाईट कलर त्याच्यावरती ही लेअर घ्यायची आपण आणि ह्याच्यामध्ये आपण जे ते स्लोगन आहे ते मर्ज करणार आहे. बघा त्याची ऑपॅसिटी कमी करायची, तुम्हाला जशी सुटेबल वाटेल किंवा व्यवस्थित वाटेल तसं तुम्ही तेवढी ऑपॅसिटी ठेवा. बघा मी एवढी 15 ठेवली आहे. आता हा कलर काय एवढा ठीक वाटला नाही मला, तर आपण बघा ग्रेडियंट देऊया त्याला. बघा मी ग्रेडियंट केलंय त्याला, ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम खालच्या लेअरला पण तुम्ही दुसराही वापरू शकता. हे बघा मी हा ग्रेडियंट वापरलाय. त्यानंतर सेम करायचंय त्याला, पेस्ट करायची लेअर स्टाईल आणि कलरिंग पण बघा आता हे जे नाव आहे हार्दिक शुभेच्छा त्याला आपण थोडंसं वेगळं कलरिंग करूया. फोटोमधूनच वापरू कलर.
जे की आपल्याला चांगलं वाटेल. आता आपण एक रेक्टँग्युलर किंवा शेप म्हणूया आपण त्याला, शेप बनवून घेऊया. त्याच्यामध्ये कलर फिल करायचा आहे बघा आणि खाली घ्यायची आहे ती लेअर बॅकग्राऊंडच्या लेअरच्या वरती आणि थोडंसं इरेज करायचं आहे बघा. त्याला आपण नावाच्या खाली घेणार आहे, जे की ते व्यवस्थित दिसेल म्हणून थोडंसं मी इरेजरने इरेज करून घेतलंय बघा तुम्ही. त्यानंतर एक नवीन लेअर घेतली आहे आणि एक ब्रश घेतलाय, ज्याच्यावर आपण आपला जो फोटो आहे श्रीकृष्णांचा त्याला शॅडो देणार आहोत, ज्याने आपल्याला आपला फोटो जो आहे शॅडोमुळे थोडा रिअल वाटायला लागतो. आणि आता आपण आपला लोगो जो आहे तो टाकणार आहे. कुठं सूट वाटतोय, कुठं ठीक वाटतोय बघा, तिथे लोगो टाकून घ्यायचा आहे. आणि ही PNG मी आधीच डाउनलोड करून ठेवली आहे, तुम्ही गुगलवरून घेऊ शकता या PNG, ती आपण आता टाकून घेणार आहे. आणि हा ब्रश जो आहे त्या दिवशी तुम्ही बघितला आधीच्या व्हिडिओमध्ये मी हा ब्रश तयार केला होता, तुम्हाला दाखवलं होता कसा तयार करायचा, तो मी मारलाय आता बघा. आणि हा जो बॅकग्राऊंड आहे बघा मी घेतलाय गुगलवरून, त्याला क्लिपिंग मास्क करायचंय आपल्या ब्रशवरती. आणि बघा हे ह्यू आणि सॅच्युरेशन मधून आपण कलरिंग थोडं त्या ब्रशमध्ये आपला जो बॅकग्राऊंड तुम्ही वापरलाय आम्ही त्याचं कलरिंग मी चेंज केले थोडंसं बघा. आणि हा आता आपण आपल्या इंस्टाग्रामची ID ही टाकणार आहे बघा, टाकली आहे मी. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.